हमारी मांगे हमारी मांगे सुधार भवानी सुधार जाओ, सुधार जाओ, एम एस ई बी सुधार जाओ. सर्वसामान्य नागरिकांची बत्ती गुल.
प्रमुख मनोज मोरे साहेब यांनी जे निवेदन सादर केलं होतं महावितरणला, महावितरणचा जो विद्युत पुरवठा खंडित होण्याचं जे प्रमाण आहे ते गेल्या काही दिवसापासून ओव्हरलोडिंगमुळे आणि विजेच्या वापरामुळे जास्त प्रमाणात फील्डवर वाढलेलं होतं आणि रात्री बेरात्री जी लाईट जात होती, तर त्या त्या संदर्भात जी काही कारवाई करायची होती, ज्या फीडरवरती ओव्हरलोड होते ते डी डी सी वेगळे करून त्यांच्यासाठी स्वतंत्र जोडणी करून परवापासून म्हणजे गेल्या दोन दिवसापासून ट्रिपिंगची जी समस्या होती ती बऱ्यापैकी कमी झालेली आहे. काल दिवसभरात आपल्या त्या जोडणीला यश मिळालेले आहे आणि दिवसभरात एकही ट्रिपिंग आपली कुठेही घडलेले नाही आहे, तर ते एक महत्त्वाचं आहे. शिवाय उप उपकेंद्रासाठी आपल्याला नवीन चार उपकेंद्र आपल्या धुळे शहरासाठी मंजूर आपण मंजूरसाठी डी पी आर दिलेला आहे, तो देखील मंजूर करण्याचं आश्वासन मोरे सरांनी मुख्य मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर ते देखील आपल्याला जर चार उपकेंद्र मिळाले तर निश्चितच त्या आपल्या शहराच्या वीज पुरवठ्यामध्ये आणि दर्जा जो आहे तो दर्जात सुधारणा होणार आहे. शिवाय अकरा नवीन फीडर्स देखील आपल्याला मिळणार आहेत. तर या सर्व गोष्टी बाबतीमध्ये नगरपालिका आणि मोरे सर यांचं आपल्याला सहकार्य मिळणारच आहे. आणि काही काही उपकेंद्र आपल्याला शहरात जागा न मिळालेल्या मिळाल्यामुळे बाहेर आपल्या शहराबाहेर टाकावे लागले होते, जसं की उमरावनगर आणि चक्करबर्डी हे शहराच्या मध्यवर्ती आवश्यक होते व ते मध्यवर्ती ठिकाणीच प्रस्तावित केले गेले होते, परंतु जागा न मिळाल्यामुळे ते बाहेर टाकले गेलेले आहे आणि शहरात जी समस्या आहे ती अजून वाढते. तर आता लवकरात लवकर लालबाग परिसरासाठी व विद्यानगर आणि देवपूर आणि उमरावनगर येथील जागा जर महावितरणला मिळू शकली तर निश्चितपणे यापुढे देखील आणखीन दर्जेदार जी सुविधा आहे ती आम्ही मिळवणार आहोत. शिवाय चार जे सबस्टेशन आहेत ते नवीन सबस्टेशन येतील आणि नऊ ठिकाणी ऑगमेंटेशन होणार आहे. तर हे सर्व ऑगमेंटेशन आणि झालं निश्चितप्रमाणे आपली शहराची सिस्टीम सुधारणार आहे. आणि जो काही धुळेकरांना त्रास झालेला आहे त्याच्याबद्दल मोरे सरांनी जे निवेदन केले त्या निवेदनावरती सर्व त्यांना त्याचा त्या बाबतीचा लेखी खुलासा आम्ही तयार करून मोरे सर आणि सर्व नागरिक, धुळ्याचे नागरिक यांना आम्ही शिवसेना यांना तो आता हस्तांतरित करत आहोत.